तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांचा दोन नोव्हेंबर रोजी निपाणी तालुक्याचा दौरा. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणादायी विचारांनी जन्मलेली ऑल इंडिया पॅंथर सेना ही दलित व दीनदुबळ्या समाज घटकांना मदतीसाठी नेहमीच तत्पर असते. महाराष्ट्र तसेच शेजारी राज्यामध्ये अनेक चळवळींच्या माध्यमातून गरज असल्यास रस्त्यावर उतरून अनेकांना न्याय मिळवून देण्याचं कार्य पॅंथर सेनेच्या वतीनं करण्यात येते. निपाणीत ऑल इंडिया पॅंथरची स्थापना दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी करण्यात आली. त्यानंतर सेनेच्या माध्यमातून निपाणी तसेच बेळगाव भागात जी काही कार्य करण्यात आली त्याचा आढावा घेण्यासाठी सेनेचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार हे दोन नोव्हेंबर रोजी निपाणीमध्ये येणार आहेत. दुपारी बारा वाजता ही बैठक होणार असून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. निपाणी व बेळगाव भागातील अडीअडचणी असणाऱ्या दलित बांधवांनी दोन नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता निपाणीतील शासकीय विश्रामगृह येथे उपस्थित राहावे असं आवाहन सेनेचे जिल्हा अध्यक्ष अमित शिंदे, निपाणी तालुका अध्यक्ष संदीप माने यांनी केलं आहे.
बोधिसत्व महामानव भारताच्या संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः मी वंदन करतो. आजच्या अस्वस्थ वातावरणात दलित समाजाला आशेचा किरण असणारे आमचे मार्गदर्शक ऑल इंडिया पॅंथर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार हे यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक चळवळीमध्ये माध्यमातून न्याय देण्याचं काम केले आहे. तरी या निपाणी तालुक्यात परिसरामध्ये आम्ही दहा तीन दोन हजार चोवीसला ऑल इंडिया पॅंथर सेनेची स्थापना केली. या स्थापनेच्या माध्यमातून व अनेक या स्थापना माध्यमातून चळवळीच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम केलं आहे. याचा आढावा घेण्यासाठी आमचे आदरणीय दीपकभाई केदार या आढावा बैठकीसाठी येत आहेत. तरी ऑल इंडिया पॅंथर सेनेचे व दलित बांधव आपली आड अडचण असतील तर दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी ठीक दुपारी बारा वाजता आय बी येथे त्यांनी येणार आहेत, उपस्थिती राहणार आहेत. तरी सर्व ऑल इंडिया पॅंथर सेना, विविध संघटना व समाज बांधव कोणतेही अडचणी असतील किंवा दीपकभाई केदारांची भेट घेण्यासाठी व त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तुमची उपस्थिती महत्त्वाची आहे. दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी ठीक बारा वाजता दीपकभाई केदार येणार आहेत. सर्वांना जय हिंद.
बहुजन, दलित आणि वंचितांचे.
सर्वांना न्याय देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेनुसार जी दलित पॅंथर सत्तरच्या कालावधीमध्ये कार्य केली देशामध्ये, त्याच धर्तीवर ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी पॅंथर संघटना पुनर्जीवित करून या ठिकाणी त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही गेली दोन वर्षापासून कार्यरत आहे. गेल्या दोन वर्षापासून पॅंथर संघटनेने जे काय समाजातील प्रश्न असतील त्या विशिष्ट प्रश्नावरती किंवा अन्याय अत्याचार असून याच्यावरती रस्त्यावर उतरून लढाई लढण्याचं काम या निपाणी आणि बेळगाव परिसरामध्ये केलेलं आहे. आणि याच संदर्भात या चळवळीचा आढावा बैठक घेऊन येत्या रविवारी दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी ठीक बारा वाजता आमच्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार हे निपाणी भागामध्ये उपस्थित राहणार आहेत. या निपाणी या चळवळीने केलेल्या कामाच्या आढावाबरोबरच ज्या ठिकाणी अन्याय ज्या ज्या मुलांच्या बाबतीत झालेला आहे किंवा जे काही लोक आपल्या कार्यामध्ये उल्लेखनीय कार्य केले आहेत त्यांचा सन्मान होईल. तसेच येत्या पुढील कालावधीमध्ये पॅंथर सेनेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्याला विविध पदावरती, ते मग राजकीय असू दे, आर्थिक असू दे, शैक्षणिक असू दे, सामाजिक असू दे, त्या पदावरती चांगल्या पद्धतीनं कार्य करण्यासाठी कशा पद्धतीची वाटचाल असावी याबद्दल चिंतन बैठक देखील होणार आहे. आणि या बैठकीसाठी आणि दीपकभाईंना भेट घेण्यासाठी निपाणी आणि बेळगाव जिल्ह्याच्या सर्व आंबेडकरी जनतेबरोबरच सर्व समुदायातील लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं मी पॅंथरच्या जिल्हाध्यक्ष अमित शिंदे या नात्यानं सर्वांना आवाहन करतो आणि तुम्ही सर्वजण उपस्थित राहून चळवळीला बळकटी द्यावी अशी विनंती करतो.
येत्या रविवारी दोन तारखेला केदारभाई येणार इथं निपाणी आणि क- इथं परिसरामध्ये, कर्नाटक परिसरामध्ये येणार आहे. त्यांना आमच्या समाजाचा फुल पाठिंबा आहे आणि त्या समाजासाठी आम्ही कुठल्याही क- त्याने कार्य करण्या आम्ही त्याच्या बरोबर सर्वत्र आहे.
तरुणांना.
जय भीम. येत्या रविवारी राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदारे केदार ऑल इंडिया पॅंथर सेना निपाणीमध्ये बारा वाजता येणार आहे. हे येण्याचा उद्देश असा आहे की गेली दोन वर्ष निपाणीमध्ये पॅंथर सेना ही स्थापन झालेली आहे आणि पॅंथर सेनेचं कार्य हे दीपकभाईच्या पर्यंत गेलेलं आहे की या या निपाणी भागात ही पॅंथर सेना ही उत्साहाने काम करते आहे आणि काम करत आहे, चळवळी करत आहे, चळवळ करत आहे आणि या चळवळीतूनच त्यांना या निपाणीबद्दल आशेचा किरण आहे की येत्या काळामध्ये निपाणी आणि निपाणी बेळगाव जिल्ह्यामध्ये निपाणी हे कर्नाटकातलं प्रवेशद्वार आहे आणि या ठिकाणी येत असताना दीपकभाईंनी एंट्री ही कर्नाटकातपासून बेळगाव जिल्ह्यात केलेली आहे आणि याचं श्रेय संपूर्ण या टीमला जाते. या टीमने कार्य करत आहेत आणि काम करत आहेत, कामाचं श्रेय संपूर्ण यांना जाते. आज या ठिकाणी मी हरिसंधी कारण सांगू इच्छितो की सर्व दलित समाजाने आणि बहुजन समाजाने सुद्धा या येत्या रविवारी सर्वांनी उपस्थित राहून दीपक केदार यांच्याकडे आपल्या समस्या आणि त्यांनी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे कोण कार्य करते त्या कार्यकर्ता मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी येणार आहेत. त्यावेळी सर्वांनी उपस्थित राहावे एवढी मी विनंती करतो आणि सर्वांना येण्याचं आवाहन करतो. जय भीम, जय कर्नाटक.
सर्वांना जय भीम. ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदारी सर येणार आहेत. ज्यांच्या एका आवाजावर अन्याय थांबतो असे दीपकभाई केदारी निपाणी तालुक्याला भेट देण्यासाठी येत आहेत. सर्व समाजातील युवकांना असो, सर्व समाजातील लोकांना मी आवाहन करतो, ज्यांच्या ज्यांच्या प्रॉब्लेम्स आहेत त्यांना समक्ष भेटून आपल्या अडीअडचणी, जिथं काय आपले कामं तटलेले आहेत ते दीपकभाईंना डायरेक्ट अर्ज वगैरे देऊन त्यांना सांगू शकतोय. दीपकभाई एक असं नेतृत्व आहे ऑल इंडिया इंडियामध्ये पूर्ण भारत देशामध्ये दीपकभाई असं एक नेतृत्व आहे, जिथं अन्याय होईल तिथं अगत्यानं आपली उपस्थिती दाखवून त्या अन्यायाचा विरोध करून, त्या अन्यायाचा प्रतिकार करून त्यांना न्याय मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. असे आमचे ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदारी निपाणीमध्ये त्यांचं आगमन होत आहे. तरी सर्व निपाणीवासियांना मी आवाहन करतो, येत्या दोन नोव्हेंबर रविवार रोजी ठीक बारा वाजता दीपकभाई केदारी यांचं आगमन होत आहे. तर सर्वांनी उपस्थिती दाखवून आपले काय प्रॉब्लेम्स असतील ते दीपकभाईंना शेअर करू शकता. जय हिंद.
यावेळी अविनाश माने, अरेश सनदी, गणू गोसावी, प्रवीण वंठे, संतोष मेस्त्री, रवी कांबळे, नाना हेगडे, गणपत कांबळे, अमित वराळे, बबन भोसले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. अविनाश माने यांनी आभार मानले.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.